वारंवार पिंपल्स येणं, ब्लॅक हेड्स येणं, स्किनवर रॅश येणं, पित्त उठणं आणि कितीही तुम्ही उपाय केले तरी चेहऱ्यावर काही ना काही तक्रारी होत राहणं, हे जर तुमची समस्या असेल तर त्याचं कारण असू शकतं तुमच्या पचन संस्थेमध्ये. कारण पचन संस्थेवर तुमची त्वचा कशी आहे हे ओळखता येतं. आपल्या त्वचेला बाहेरून जसं पोषण लागतं तेवढं आतून सुद्धा लागतं. जेव्हा शरीरात मल साचून राहतात, टॉक्झिन साचून राहतात, जेवणच नीट पचत नाही, तेव्हा त्याचा थेट परिणाम त्वचेवर दिसतो. आणि यासाठी काही सोल्युशन्स आहेत. त्रिफळ आहे, एरंडेल तेल आहे, इसबगोल आहे. यामुळे फक्त पोटच साफ होत नाही तर आतड्यांमधले टॉक्झिन्स बाहेर टाकले जातात, शरीर आतून स्वच्छ होतं. इसबगोल कसं घ्यायचं तर रात्री झोपण्याआधी तुम्ही एक चमचा इसबगोल कोमट पाण्यात घेऊ शकता आणि यामुळे एक इंटरनल डिटॉक्स होतं, साफसफाई होते, पोट हलकं होतं, पचन सुधारतं आणि मग काही दिवसानंतर त्वचेवर त्याचा परिणाम दिसायला लागतो. ज्यांचं पोट स्वच्छ असतं त्यांचा चेहरा सुद्धा उजळलेला असतो. म्हणून ही काळजी नक्की घ्या.